वा वा.
फायनली सगळा रेमटवून टाकला बघा. दोन्ही दोन्ही टोप रिकामा करून टाकला. आडत जाऊ. नमस्कार मंडळी, kokankarkedarjoshi स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मुंबई गाव, आज मुंबईची दुपार आहे मित्रांनो, नाहीतर दररोज गावाकडची असता. ओमक्या भाई आपल्यासोबत आहे. चला, फायनली चालला हो. फायनली चेंबूर गाव मित्रांनो, ओंकार घेऊन चाललोय फिरो का. तर परसो आणि प्रवीण येणार हा, बघू तो आपल्या भेटी पुरल्या का. तिकडनं भायखळा स्टेशन, तिकडनं बघू. आज पूर्ण फेरफटको असणार हा. तर चला. हां मंडळी, फायनल ना भायखळा स्टेशन का पोचला. मस्त थंड वगैरे म्हटला, लस्सी घेतला, लस्सी खाऊ घेवा. मित्रांनो, फायनली मंडळीची आपण वाट बघित थांबलेलो आहोत. अजून काही इले नाहीत. वर्षान आणि प्रवीण येता. मायाका कॉल केला होता, बघू येता का माहिती नाही माया. बघू इलो तर येत, बघू कसा खायचा. तर आजचो फेरफटको असणार पूर्ण मुंबई. मुंबई म्हणजे बघूया खय खय फिरवत होता. बऱ्याच दिवसानंतर मित्रांनो मुंबई गेलेलो आहो आम्ही. तर येताना तर ना मित्रांनो ब्लॉग पूर्ण बनवू काय भेटतो, कारण पटापट आपल्या ट्रेन भेटत नाही ना त्याच्यामुळे. तर थोडासा आता आवाज कमी आहे, कारण ट्रेन मरणाचा आवाज येतो. बघूया परत गेलो जाऊया म्हणजे राणीच्या बागेत कारण ना वाघ बघितलो. मित्रांनो ना राणीच्या बागेत पहिलं जाऊचा, ओंकाराक ना वाघ बघूचा वाघ, कारण आम्ही गावाकडे ना रात्री बित्रीचे फिरत असता, पण वाघ काही दिसतच नाही मित्रांनो आमका. त्याच्यामुळे म्हटलं आज राणीच्या बागेतच जाऊन बघूया. नाही काय रे, कारण रात्री बित्री तर गावाकडे मरणाचं फिरत असता, पण काही दिसत नाही. आज म्हटलं बघूया दिसता काय तो, बघू आज दिसतातच. मंडळी आपली येऊची बाकी अजून येतील बोलला, तो फोन केला आणि तो आधार काहीला बोलतो. मित्रांनो, फायनली आपली मंडळी लिहिली आहे इकडे, प्रवीण हा आणि प्रशांत हा. तर आता चौघे झालेले आहोत. आता काही पण फिरव जाम, बघूया खंय जाऊ आता. तर माया येणार होतो, ओंकारान कॉल केला होतो, बघू येता की नाही माहिती नाही. आपली चार मंडळी झालेली आता,
येत तेव्हा करू.
वाटत नाही, बघू. चला मंडळी, फायनली राणीच्या बागेच्या इकडे येईल इकडे. तर आता आतमध्ये तिकीट विकीट काढूया, कसा काय तर बघू. मरणाचीच गर्दी आहे बघा वाघा. मित्रांनो, गर्दी बघा काय हा मरणाची. तर शक्यतो ना बुधवारचं येऊ नको, बुधवारचं जर येईल असणार तर बंद असतं आपली राणीची बाग. येऊचा तर कधी पण यावा, पण कधी पण येलास तर एक गर्दी असतलीच मित्रांनो. हे बघा, तिकीट विकीट काढू, मरणाची गर्दी आहे वा का. तिकीट मंडळी, डायनासोर बघा वा का केवढा आता. गर्दी बघा केवढी आहे दुनियाची.
फायनली तिकीट भेटली हा, चौघांची काढला. बऱ्याच वेळानंतर भेटली मित्रांनो, जाम टाइमपास झालो. टाइमपास म्हणजे तिकीट पटकन भेटत नाही मित्रांनो, बरोच वेळ जाता. मंडळी बघा मरणाची आहे इकडे. मित्रांनो फायनली इल्ला हाव राणीच्या बागेत आतमध्ये. तर इकडे बगळं बिगळं बघा मरणाचंच.
बगळे मरणाची होत बगळे तुझी.
तो बघ केवढं, तो बघ, तो बघ केवढं खाना खाना खाता तो बघ केवढं तो. तोच तो मरणाचे हो बघा केवढं. तर चला अजून बघूचा भरपूर आपला, आताशी सुरुवात हा.
चला चला पुढे.
मित्रांनो एक एक केवढो हा तो बघा, हो का मंडळी बरीच हा. मित्रांनो बघा इकडे अस्वल हा, एवढासा दिसत नाही हा. अस्वल हा. आणि इकडे पण हा. दिसत नाही प्रॉपर, कारण काच असल्यामुळे. आणि बराच लांब हा, खंता काहीतरी.
काय प्लॅन चालू आहे त्याचा? इथं येता येता बाबा रे माझ्या.
मित्रांनो अस्वल बघा, अस्वल, अस्वल. फायनली मित्रांनो अस्वल बघू भेटलं. हा बघा येता इकडं. मित्रांनो फायनली अस्वल फायनली बघू भेटला मस्तपैकी, एकच नंबर. कुठं नेला आमच्यासाठी इकडा.
या या या.
हा बघा.
हा बघा आला आला. गरम झाला त्याका मेल्याचा, पाण्यात चालला आता. बाबा
आंघोळी करता खांजा होता.
धुवता आता धुवता.
पाय बी धुवता.
चला.
असला हा बघ.
वाघ राणी.
मित्रांनो फायनली अस्वल बघू भेटला. मरून दे, अस्वल आणि मगर मस्तपैकी बघू भेटलंय. बघूया अजून काय काय भेटतं तर बघू का. आता वाघ बघू चालला, बघूया दिसता काय वाघ. मित्रांनो हे बघा कोल्हो हा.
मित्रांनो बघा, हिप्पो आहे इकडे. मित्रांनो, हिप्पो बघा.
नाही म्हणता, मन नाही बाहेर.
नाही रे, ये रे, ये सोन्या ये.
उद्या ये.
पाठीवर जखम बघ त्याच्या.
पाठीवर झोपशी तू. सोन्या ये.
नाही येत होतो रे बाहेर, पण नाही.
बेत फिरला त्याचा. दे आता फोटो.
मित्रांनो, हरणी आहे तिकडे बघा. हरणाचीच आहे.
थंडाव्याक बसली, थंडाव्याक बसली.
मित्रांनो, चित्तो आहे बघा इकडे हा. हो का, बसलो हा. दिसत नाही मित्रांनो, झाडा मरणाची आहेत.
येता, येता, येता.
मित्रांनो बघा, बिबटो आहे इकडे, बिबटो झोपलो मारणाचोच. मंडळी, फायनल ना फिरून फिरून जाम दमोक झाला, तर आता कल्टी मारता इकडनं, बघूया काही बाहेर गेल्यानंतर काही जाऊचो प्लॅन होता तो. होय, दादर चौपाटीक जाऊचा. थोडंफार आज फेरफटकोचा मित्रांनो. भेटू बाहेर जाऊया आता, बघूया कसा काय. फायनली जेवक बसला हो, बिर्याणी मागवला, अजून काही इली ना. मंडळी आपली बसली आहे बघा इकडे. कांदोनी फक्त लोणचा बिंचा इलेला तर खाता हो. बिर्याणी केव्हा येत माहिती नाही, बघू कधी जात. बघू कसा काय तो. लोणचा लवकर आणून दिला नाही.
मित्रांनो, फायनली आपली व्हेज बिर्याणी इलेली आहे. तर मंडळींनी खाऊक सुरुवात केला नाही बघा. पनीर बिनीर थोडंसं खाता. तर मित्रांनो, टेस्ट एक नंबर हा मस्तपैकी. तर आता आपल्या सपूचे सपूचे म्हणजे एक थाली गेला, ह्याच्यात हा होईल तर भुकेलेलं उडवून टाकते शाप. तर चला मंडळी, खाऊ घेवा, रेमटवून टाकता. तर मग फायनली सगळा रेमटवून टाकला बघा. दोन्ही उल टोप रिकामा करून टाकला. आडच जेवलं, आडच आडच. हो का वयच काय ठेवला होत नाही, फक्त लिंबू ठेवला, लिंबू मटणाबरोबर खाऊ.
संध्याकाळी लिंबू आता घेऊन जा.
हो का, सगळा रेमटवून टाकला, काय शिल्लक ठेवला नाही मित्रांनो. बघा, बक्षाचं सगळ्यांची ताटा रिकामी आहे. फायनली लस्सी पियो गेला, जेवण झाला ताराडमध्ये. लस्सी फायनली मस्तपैकी लस्सी पियो गेला. बघा, आपले मंडळ आहे इकडे ताराडमध्ये. थोडंसं गार होता मित्रांनो, मस्त नाही पिता मस्त मस्तपैकी. तर पियो घ्यावा लस्सी.
मला मेव मारून दिला ना.
मंडळी, फायनली ना लस्सी बिस्सी पिऊन आता तराटमध्ये चाललो दादर चौपाटी. तर ओंकारा काय सगळं फिरवूचा. आम्ही काय कधी ना कधी येतो, मुंबईने फिरत असतो. तर काय मुंबईचा माणूसच, आम्ही आपल्या गाव आहे. तर चालला मस्तपैकी दादर चौपाटी, थोडंफार तिकडनं फेरफटको मारू. मग फायनली दादर चौपाटीच्या इकडे येलेला हो बघा, तंब बिंब इकडे मस्तपैकी. सुकती आहे मित्रांनो, पाणी आहे का सुकती आहे सुकती. मंडळी बरीच आहे मित्रांनो इकडे बघा. मस्तपैकी वरती गार्डन बिर्डन केला नाही हा. म्हणून दादर चौपाटीवर नाही येईल आणि शिवाजी पार्कात जात होता, छत्रपती शिवाजी महाराज पार्का. तर पाऊस मारणाच चालू झालेला आहे बघा, बहुतेक भिजवीच वाटता. मंडळी बघा आपल्या इकडे हा. पाऊस जाम लागता रे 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 रे. बघ काय तो गावी मित्रांनो लागत होतो, मुंबईला मुंबई पण लागू लावला आता आमका. पनवती पनवती पावसाची पनवतीचा मित्रांनो. आणि मरणाचं लागतं हो बघा काय तो वा का. घरी जाऊ दिला ना बास, बाकी काय ना. बहुतेक कॅन्सल करूक लागत, घरीच कल्टी मारूची लागणार.
आता कमी होते.
बघू कसा काय ता, पाऊस कमी झाला तर कल्टी मारू मित्रांनो. पाऊस बघा दुनियाचा लागू लागला.
मित्रांनो, फायनली ना छत्रपती शिवाजी महाराज पार्क कॅन्सल केला. तर बघू उद्या जाऊ ना तर कधीतरी जाऊ, थोडा टाईम भेटलो, कारण पावसान गोंधळ घातला, थोडंफार भिजव झाला. तर आता म्हटलं पाऊस गेलो तर कल्टी मारू इकडनं. तर आपली मंडळी आहे बघा, तर आता कल्टी मारता मित्रांनो. तर चला हा व्हिडिओ ना एंड करून टाकूया. तर मित्रांनो, फायनली व्हिडिओचा एंड इथेच करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकर एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.